नमस्कार. डॉक्टर श्री द. देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण कूटस्थ दीपहा या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. अद्वैत तत्वज्ञानात बद्ध कोण व मुक्त कोण होतो? वर सांगितलेले तत्वज्ञान कुतर्क करणाऱ्यांच्या चेष्टेचा विषय होतो. ते विचारतात की बंधन होते तरी कोणाला? खंडन खंड खाद्य नावाच्या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे या चेष्टेचा समाचार घ्यावा. अज्ञानाने तथाकथित बद्ध असणारा जीव व ज्ञानाने तथाकथित मुक्त होणारा जीव हे परमार्थतः सत्य नाहीत. बद्ध मुक्त क्षीण तुका म्हणे. खंडन खंड खाद्य या ग्रंथात स्वतःचे असे तत्वज्ञान मांडलेले नाही, दुसऱ्यांच्या मताचे खंडन आहे. मुख्य प्रतिवादी न्यायमत आहे. अद्वैतांसह सर्व मतांचे हिरिरीने खंडन केले आहे. वादातील वितंडा नावाच्या पद्धतीचा त्यांनी जाणीवपूर्वक स्वीकार केला आहे. अनिर्वचनीय ख्याती सिद्ध करणे हा ग्रंथाचा एक प्रमुख हेतू आहे. ज्या शब्दप्रमाणाने अप्रत्यक्षपणे परमार्थाची सिद्धी होते त्याचे या ग्रंथात खंडन केले आहे. फक्त ब्रह्मच असल्याने व तेही आहे असे सिद्ध करणारे दुसरे कोणी नसल्याने जीव, बंधन, मोक्ष इत्यादी कल्पना व्यर्थ आहेत. पुराणातील बुद्ध्यादिकांचा विवेक. वृत्ती व ती उत्पन्न होण्यापूर्वी मी कोण आहे ही जिज्ञासा झाल्यावर व ती होण्यापूर्वी मला कळत नाही या प्रकारे अनुभवास येणारे अज्ञान नावाचे तत्व यांचे साक्षीत्व शिवच करतात. शैव पुराणात वरील वाक्याचा संदर्भ आहे. वृत्तीकाळी व वृत्तीपूर्वी, ब्रह्मजिज्ञासाकाळी व त्यापूर्वी, तसेच अज्ञानाची जाणीव असतानाही शिव म्हणजे कूटस्थ साक्षी रूपानेच असतो. शिव या नावाच्या कूटस्थाचे स्वरूप. हा शिव नावाचा कूटस्थ जगदभ्रमाचे अधिष्ठान असल्याने सत्य, जडसृष्टीचा प्रकाशक असल्याने चिद्रूप व सतत प्रेमाचा विषय असल्याने आनंदरूप आहे. शिवाय सर्व पदार्थांना त्यांच्या गुणाधिकांसह प्रकट करणारा व सर्वांशी संबंधित असल्याने पूर्ण आहे. शिवपुराणात अशा प्रकारे जीवत्व, ईश्वरत्व इत्यादी भाव नसलेला केवळ व स्वयंप्रकाश शिव नावाचा कूटस्थ नेमकेपणाने सांगितला आहे. ज्यांचे साक्षीत्व करायचे, जो साक्षीत्व करतो म्हणजे साक्षी, त्याच्याहून वेगळे असते. त्यामुळे शिवरूप कूटस्थ हा वृत्ती, निवृत्ती, जिज्ञासा, अज्ञान इत्यादींचा साक्षी असल्याने तो त्यांच्याहून वेगळा आहे. भ्रम अधिष्ठानाशिवाय होत नाही, म्हणून जगदभ्रमाचे तोच अधिष्ठान आहे. कदाचिन्ना हमप्रियः या अद्वैत मकरंदातील वाक्यानुसार कूटस्थ सतत प्रेमाचा विषय आहे. व्यावहारिक सत्तेतील चेतन पदार्थाची उत्पत्ती व त्यांचे ज्ञान त्याच्यामुळेच होते. सर्वांना व्यापून असल्याने तोच पूर्ण आहे. अशा प्रकारे शैव पुराणात सांगितलेल्या शिवरूप कूटस्थाला जीवभाव, ईश्वरभाव इत्यादीचा स्पर्शही होत नाही. जीवादी भावरहित कूटस्थ सांगण्याचे कारण, माया चैतन्याच्या आभासाने जीव व ईश्वर यांना उत्पन्न करते अशी श्रुती असल्याने जीव व ईश्वर दोन्ही माईकच आहेत, पण ते काचेच्या हंडीप्रमाणे स्वच्छ आहेत. माया ही उपाधी असलेला ईश्वर व अविद्या ही उपाधी असलेला जीव मूळ मायेने निर्माण केले. मूळ मायेचेच हे दोन कल्पित भेद आहेत. इतर अचेतन पदार्थही माईक असले तरी जीव व ईश्वर काचेच्या हंडीप्रमाणे स्वच्छ असून अन्य पांचभौतिक सृष्टी मातीच्या घागरीप्रमाणे अस्वच्छ आहे. ज्याप्रमाणे अन्नापासून उत्पन्न झालेले मन अन्नापासूनच उत्पन्न झालेल्या शरीरापेक्षा तरल किंवा स्वच्छ असते, त्याप्रमाणे जीव व ईश्वर माईक असूनही इतर पदार्थांपेक्षा तरल आहेत. काचेची हंडी व मातीची घागर यांचे मूळ द्रव्यच वेगळे आहे, त्यामुळे त्यांच्यात वेगळेपणा असणे योग्यच आहे. पण इतर सृष्टी व जीवेश्वर हे दोन्ही मूळ मायेचे असताना वेगळेपणा का येतो याचे उत्तर वर दिले आहे. स्वच्छतेबरोबरच चित्तचा आविष्कार कसा होतो? हे दोन्ही चित्तनेच प्रकाशित होत असल्याने त्यात चैतन्याचा आविष्कार शक्य आहे, कारण कोणतीही कल्पना करण्यास समर्थ असलेल्या मायेला काहीच अशक्य नाही. अध्यारोपात मायेचा स्वीकार केल्याशिवाय तत्वज्ञान तडीला जात नाही. माया श्रुतीने स्वीकारली असल्याने श्रद्धेने ती स्वीकारता येते. येथे तर्काला धरून प्रश्न विचारून उपयोग नाही, पण कैमोतिक न्यायाचा एक तर्क पुढे मांडला आहे. आमची निद्रासुद्धा स्वप्नात चेतनरूप जीव व ईश्वर यास उत्पन्न करते, तर महामायेने प्रत्यक्षात जीव व ईश्वर यांना उत्पन्न केले याचे तुला आश्चर्य का वाटावे? झोपेतच स्वप्न पडते. स्वप्नात अचेतन पदार्थ जीव व ईश्वराचे अवतार उत्पन्न होतात. झोपेच्या अज्ञानातून अशी निर्मिती होत असेल तर मूळ मायेतून ती प्रत्यक्षात का होऊ नये? ज्याला काकवी आवडते त्याला अमृत का आवडू नये? हा कैमोतिक न्याय. हे श्री एकनाथ महाराज वेगळ्या भाषेत सांगतात. ते नसतेनी रूपे रूपा आली, सत्यासत्ये गरोदर झाली, तेथे असत्याची पिली स्वयं व्याली असंख्य. एकनाथी भागवत. ईश्वर व जीव माईक असले तरी ईश्वर अल्पज्ञ, अल्पशक्ती इत्यादी नाही, कारण मूळ माया सर्वज्ञत्वादी भावांची ईश्वरामध्ये कल्पना करून ते प्रकट करते.
जी धर्मीला कल्पनेने निर्माण करते तिला धर्म निर्माण करण्याचे काय बरे ओझे पडणार आहे? मूळ मायेनेच ईश्वर या धर्मीला निर्मितीचा संकल्प केला. ज्याला धर्म असतात त्याला धर्मी म्हणतात. तीच मूळ माया धर्माच्या निर्मितीची कल्पना करून ईश्वराला सर्वज्ञ, सर्वसाक्षी इत्यादी बनवून जीवाला अल्पज्ञ, अल्पसाक्षी इत्यादी बनवते. जीवेश्वराप्रमाणे कूटस्थ माईक नाही. कूटस्थही माईक आहे अशी शंका घेता येईल असे म्हणावे तर तशी भलतीच शंका घेऊ नये, कारण कूटस्थ माईक असल्याचे श्रुतीत प्रमाण नाही. जीव व ईश्वराच्या रांगेत कूटस्थाला बसवण्याचा आगाऊपणा करू नये. भ्रमाचे अधिष्ठानच भ्रमरूप आहे असे म्हणण्याचे धारिष्ट करू नये, कारण कोणत्याही श्रुतीस्मृतीमध्ये असे प्रमाण नाही. कूटस्थाच्या सत्यत्वाबद्दल मात्र भरपूर प्रमाणे आहेत. सर्व उपनिषदे याचे अस्तित्व कंठरवाने सांगत आहेत. इतकेच नव्हे तर त्याच्या जोडीला दुसरे एकही अस्तित्व ती सहन करत नाही. कूटस्थ हे एकच पारमार्थिक सत्य आहे. तेव्हा आत्मा एक अद्वैत हेची म्हणणे नाही तेथ, एवं द्वैताद्वैतातीत नित्य निश्चित निजात्मा. एकनाथी भागवत. याप्रमाणे संत व एकमेवाद्वितीयम इत्यादी अनेक श्रुती कूटस्थाचे सत्यत्व सांगतात. कूटस्था व्यतिरिक्त दुसरे काही नाही. श्रुतीच्या स्पष्टीकरणाने कूटस्थ सिद्ध होतो. आम्ही उपनिषदांच्या अर्थाचे स्पष्टीकरण करतो, तर्काचा एक शब्दही बोलत नाही. त्यामुळे तार्किकांना येथे शंका घेण्यासाठी वावच नाही. नैषा तर्केण मातिरापनेया, कठोपनिषद. तर्काने कूटस्थ कळत नाही. तर्का प्रतिष्ठानात ब्रह्मसूत्र. कूटस्थाच्या बाबतीत तर्काला प्रतिष्ठा नाही. तम त्वौपदनिषदम पुरुषम पृच्छामी इत्यादी श्रुती तर्काचे अप्रामाण्य व श्रुतीचे प्रामाण्य सांगतात. म्हणून तार्किकांनी आम्हाला एकही शंका विचारू नये. श्रद्धा हाच आमचा आधार आहे. म्हणून मुमुक्षुने कुतर्काच्या नादी न लागता श्रुतीला शरण जावे. श्रुतीमध्ये जीव व ईश्वर यांना मूळ माया उत्पन्न करते असे म्हटले आहे. श्रुतीचा अर्थ स्पष्ट करण्यापुरता जरूर तेथे श्रुतीशी सुसंगत तर्क करावा. श्रुती शिरोधार्य मानावी. मायेने केलेल्या चैतन्याच्या दोन अभिव्यक्ती. ईक्षणापासून प्रवेशापर्यंतची सृष्टी ईश्वराने केलेली असून जागृतावस्थेपासून सायुज्य मुक्तीपर्यंतचा संसार जीवाने केला आहे. कूटस्थ असंग असल्याने त्याचा कशाशीच संबंध येत नाही. कूटस्थ असंगच आहे, त्यामुळे यात काही येत नाही व जात नाही. मुमुक्षुने सतत असाच विचार करावा. सृष्टी सातिशय असून कूटस्थ निरतिशय आहे, म्हणजे ज्याहून वेगळे व अधिक काही नाही, न्यूनाधिक्यरहित आहे. जन्म, विकार, गुण इत्यादी सृष्टीमध्ये येतात व जातात. कूटस्थाला ते येत नाहीत म्हणून जात नाहीत. विचार करण्याची रीत.
वास्तविक कोणाचा नाश नाही व उत्पत्तीही नाही, कोणी बद्ध नाही व साधकही नाही, कोणी मुमुक्षू नाही व कोणी मुक्तही नाही, अशी ही परमार्थता आहे. आत्मोपनिषद ही श्रुती गौडपादाचार्यांनी मांडुक्य कारिकेत घेतली आहे, तीच येथे आहे. उत्पत्ती नाही म्हणून नाश नाही, बंधनासाठी दुसरे काही नाही व म्हणून ते दूर करून पाहणारा साधकही नाही. बंधन नसल्याने मोक्षाच्या इच्छेचा प्रश्नच नाही व म्हणून कोणी मुक्त नाही. यालाच खरा परमार्थ म्हणतात. असे असताना जगत, जीव व ईश्वर का सांगितले? वाणी व मन यांनी न कळणाऱ्या कुटस्थाचे ज्ञान करून देण्यासाठी श्रुती सातत्याने जीव, ईश्वर व जगत यांना स्वीकारून ज्ञान करून देते. अज्ञान अविद्या गृहीत धरून कुटस्थाचे ज्ञान करून द्यावे लागते, हाच अध्यारोप. ज्ञान एका कुटस्थाचेच व्हायचे असले तरी त्याची साधने विविध सांगितली आहेत. माणसाला प्रत्येगात्म्याची ज्या ज्या प्रक्रियेने समजूत बसेल ती ती त्याच्यासाठी उत्तम प्रक्रिया आहे असे आचार्य म्हणतात. लोकांच्या बुद्धीच्या श्रेणी भिन्न भिन्न असल्याने त्यांना कुटस्थाचे ज्ञान करून देण्याच्या पद्धतीही भिन्न असणे योग्य आहे. त्यांच्यापुरती तीच पद्धत श्रेष्ठ आहे हे सुरेश्वराचार्यांचे मत आहे. वेदांतशास्त्रात कवायत नाही, हाडेलप्पी नाही. श्रुतीची एकवाक्यता जाणून घ्यावी. विविध श्रुतीचे तात्पर्य न ओळखल्याने अडाणी माणूस त्याविषयी गोंधळून जातो, पण विवेकी ते यथार्थपणे जाणून आनंद सागरात डुंबतो. व्याससूत्राचे अविरोधाध्याय व समन्वयाध्याय श्रुतिवाक्यांचे तात्पर्य सांगण्यासाठी खर्ची पडले आहेत. वेदांचा तो अर्थ आम्हासीची ठावा असे म्हणणारे श्री तुकाराम महाराज येथे हवेत. एकवाक्यतेनंतर झालेल्या निश्चयाचे स्वरूप. हा मायारूप ढग जगदरूप पावसाचा कसाही वर्षाव करो, त्यामुळे चिद्रूप आकाशाचा फायदाही नाही व तोटाही नाही. आणिक न लागे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. तुकाराम गाथा. जगाचा संपर्कच नगण्य झाल्यावर आत्मस्थितीला धक्का लागत नाही. मायेच्या कोणत्याही उलाढाली निरर्थक असतात. आता चिंतनाचे फळ. या कूटस्थ दीपाचे जो वारंवार चिंतन करतो तो कूटस्थ रूपाने सतत प्रकाशमान होतो. प्रमेयाविषयी असलेले संशय या चिंतनाने नष्ट होतात. कूटस्थाचे स्वरूप समजून तो मी आहे असा बोध होऊन जीवन कृतार्थ होते. असा कृतार्थ झालेला जीवनमुक्तीच्या वैभवाने शोभतो. इथे कूटस्थ दीप हे प्रकरण संपलं. आता पुढचं प्रकरण, प्रकरण 9, ध्यानदीपः.
कूटस्थ दीपातील कूटस्थाचे सतत चिंतन करावे असे मागील प्रकरणाच्या शेवटी सांगितले आहे. पण हे अनेक कारणांनी महाकठीण आहे. ध्यानाचा अभ्यास करणाऱ्या सर्व प्रामाणिक साधकांना तसा अनुभव आहे. ब्रह्म अनुपास्य आहे म्हणजे त्याची सगुणाप्रमाणे उपासना करता येत नाही असे केन उपनिषद म्हणते. अर्थात त्याच्या उपासनेची रीत वेगळी असली पाहिजे. ध्यान हा उपासनेचाच एक प्रकार आहे आणि उपासनेची परिणिती ध्यानात झाली पाहिजे. या प्रकरणाची सुरुवात ब्रह्माच्या उपासनेपासून आहे. ब्रह्मतत्वाची सतत उपासना करावी म्हणजे विचाराने त्याच्या अनुसंधानात राहावे. ब्रह्मतत्वाच्या उपासनेची रीत. संवादी भ्रमाप्रमाणे ब्रह्मतत्वाच्या उपासनेने सुद्धा मोक्ष मिळतो. याच दृष्टीने उत्तर तापनीय उपनिषदात उपासनेचे अनेक प्रकार सांगितले आहेत. संवादी भ्रमाचे उदाहरण पुढील श्लोकात आहे. अथर्ववेदात पूर्वतापनीय व उत्तर तापनीय अशी तापनीय उपनिषदे श्रीराम, गोपाल, नृसिंह यांच्या नावे आहेत. उत्तर तापनीयात उपासनेचे अनेक प्रकार सांगितले आहेत. ही उपनिषदेच असल्यामुळे श्रद्धावंतांना ती आदरणीय आहेत. संवादी भ्रमाचे उदाहरण. रत्नाची प्रभा व दिव्याची प्रभा यांच्याकडे हे रत्न आहे म्हणून धावणाऱ्या दोघांचे भ्रमज्ञान सारखेच असले तरी दोघांना मिळणाऱ्या फळात फरक पडतो. गडद अंधारात दोघेजण चालत असताना एकाने लांबून रत्नाचा प्रकाश पाहिला व दुसऱ्याने दुसरीकडे लोलकातील दीपकलिकेचा प्रकाश पाहिला. दोघेही प्रकाशालाच हे रत्न आहे असे समजून आपापल्या रत्नाकडे धावले. एकाला खरेच रत्न मिळाल्याने तो सुखी झाला, दुसऱ्याला दिवा मिळाल्याने तो कष्टी झाला. रत्न आहे या समजुतीने रत्नाकडे धावून रत्न मिळणे हा संवादी भ्रम असून रत्न आहे या समजुतीने रत्नाकडे धावून दिवा पदरात पडणे हा विसंवादी भ्रम आहे. पुढील 3 श्लोकात तेच सांगितले आहे. एखाद्या घराच्या खिडकीत दिवा आहे, त्याचा प्रकाश बाहेरील दारात दिसला. त्याचप्रमाणे दुसऱ्या एका घरातील खिडकीत मणी आहे व त्याचाही उजेड दिसला. लांबून दोन प्रकाश पाहून तेथे रत्न आहे असे समजून दोघेही आपापल्या रत्नाकडे धावतात. दोघांचेही प्रकाशाला रत्न समजणे हे मिथ्याच आहे. दिव्याच्या प्रकाशाकडे धावणाऱ्याला रत्न मिळत नाही व रत्नाच्या प्रकाशाकडे धावणाऱ्याला रत्नच मिळते. हे दृश्य प्रत्येक वाचकाने आपापल्या परीने डोळ्यासमोर आणावे व तात्पर्य स्वीकारावे. व्यवहारातील संवादी व विसंवादी भ्रम. दिव्याच्या प्रकाशाविषयी रत्नाचा भ्रम होणे हा विसंवादी भ्रम असून रत्नाच्या प्रकाशाविषयी रत्नाचा भ्रम हा संवादी भ्रम आहे. सुरुवातीला दोन्ही प्रकाशांना भ्रमाचे स्वरूप आहे, कारण दोघांनाही सत्य माहीत नव्हते. एकाला भ्रम होऊन यश आले तर दुसऱ्याला अपयश आले. यशामुळे एकाच्या कष्टाला अपेक्षित फळ आले म्हणून तो भ्रम संवादी ठरला, तर दुसऱ्याला नुसतेच कष्ट झाले म्हणून त्याचा भ्रम विसंवादी ठरला. तर्काच्या संदर्भातील संवादी भ्रम.
वाफेला धूर समजून तेथे अग्नी असावा असा तर्क करून तिकडे गेलेल्याला जर तेथे सुदैवाने अग्नीच दिसला तर तो संवादी भ्रम होय. धुक्याला धूर समजून थंडीमध्ये कोणी धुक्याकडे गेला व त्याला शेकोटी सापडली तर तो संवादी भ्रम होय. कर्मकांडातील संवादी भ्रम. गोदावरी नदीच्या पाण्याला ते गंगेचे पाणी आहे असे मानून ते अंगावर शुद्धीसाठी शिंपडून घेतले तर तो शुद्ध होतो, हाच तो संवादी भ्रम. प्रत्यक्षात गोदेचे पाणी अंगावर शिंपडून ते गंगेचे आहे या भावनेमुळे त्या पाण्याला गंगेच्या पाण्याच्या पावित्र्याचे फळ मिळते. पाण्याविषयी भ्रम झाला तरी अपेक्षित फळ मिळते. नामाच्या संदर्भातील संवादी भ्रम. ताप चढल्याने वातादी त्रिदोष खवळून त्यातील भ्रमाने जो नारायणाचे स्मरण करीत मरण पावतो त्याला स्वर्ग मिळतो, हा संवादी भ्रम होय. ताप चढून नारायण नारायण असे बरळणारा त्यातच मरण पावला तर त्याला स्वर्ग मिळतो असे पुराण सांगते. बरळणारा रोगी विचारपूर्वक नारायणाचे स्मरण करीत नसला तरी त्याला त्या स्मरणाने स्वर्ग मिळतो. नामाचे महत्त्व सांगणारा हा अर्थवाद मानावा. म्हणून वर सांगितल्याप्रमाणे प्रत्यक्ष, अनुमान व शास्त्र यांच्या संदर्भाने कित्येक भ्रमाची उदाहरणे आहेत. रत्नाचे प्रत्यक्ष प्रमाणाचे, धुराचे अनुमान प्रमाणाचे, तसेच गोदावरीच्या पाण्याचे शास्त्र प्रमाणाचे इत्यादी उदाहरणे सांगून झाली आहेतच. तशीच रोजच्या व्यवहारात अनेक उदाहरणे दिसतात. संवादी भ्रमाचा उपासनेत उपयोग. संवादी भ्रम न मानल्यास माती, लाकूड व दगड यांना देवत्व कसे येईल? स्त्री किंवा पुरुष यांची अग्नी म्हणून उपासना कशी करता येईल? पंढरीच्या पांडुरंगाची व सोमनाथाच्या शिवपिंडीची उपासना करून कित्येक भक्त उद्धरून गेले आहेत. मूर्ती व पिंडी पाषाणाची असली तरी ब्रह्मभावनेने त्यांची केलेली उपासना संवादी भ्रम न मानल्यास कशी सफळ होईल? चांगदेव रोज मातीची पिंड तयार करून उपासना करीत असत. कित्येक गावात केवळ ओबडधोबड पाषाणाला देव मानले जाते. जिवंत वृक्षाच्या खोडावर गणपतीची मूर्ती करून रंगवून उपासना होते. ते हे परब्रह्म विटेवरी असा संवादी भ्रम सर्व विठ्ठल भक्त सांभाळतात. उपनिषद काळी छांदोग्य उपनिषदामध्ये स्त्री व पुरुषांची अग्निभावाने उपासना केली आहे, त्याने ब्रह्मलोक लाभतो. संवादी भ्रमाची व्याख्या. ज्या भ्रमामुळे अपेक्षित फळ दैववशात लाभते त्या भ्रमाला संवादी भ्रम म्हणतात. अनिष्ट किंवा नको असलेले फळ मिळाले तर तो विसंवादी भ्रम होय. काकतालीय न्याय. कावळा बसल्यावर अचानक फांदी तुटणे व ती कावळ्याच्या बसण्यामुळे तुटली असे वाटणे. भ्रमाने उपासना करूनही यथार्थ उपासनेचे फळ मिळणे हा संवादी भ्रम होय. काल्पनिक ब्रह्मोपासनेचे मोक्ष हे फळ मिळते. संवादी भ्रमाचे भ्रम हे स्वरूप असले तरी त्याने इष्ट फळ मिळते. त्याप्रमाणे ब्रह्मतत्वाची भ्रमरूप उपासना मोक्ष हे फळ देते. मण्याच्या प्रकाशाला मणी समजून प्रकाशापर्यंत पोचलेल्याला मणीच मिळतो.
शब्द ब्रह्मरूप परोक्ष ज्ञानाला ब्रह्म समजणाऱ्याला त्याच्या शास्त्रशुद्ध उपासनेने ब्रह्मानुभव येतो. मण्यापर्यंत पोहोचण्याप्रमाणे ब्रह्मापर्यंत पोहोचणे लक्षात घ्यावे. शमादिकांच्या पूर्वतयारीने व श्री गुरुकृपेने हा प्रवास होतो. ब्रह्म उपासनेची शास्त्रीय रीत. वेदांतशास्त्रात सांगितलेले भेदशून्य एकरसरूप ब्रह्म शब्दाने जाणून ते मी आहे अशी उपासना करतात. ब्रह्म अवयवरहित असल्याने अखंड म्हणजे भेदशून्य आहे. फक्त ब्रह्मच सर्वत्र व्यापून असल्याने जणू ब्रह्म या एकाच रसाने सर्व काही बनले आहे. शब्दज्ञानाने हे बुद्धीला कळते व ते ब्रह्म मी आहे या अभ्यासाने जीव ब्रह्मरूप होतो. प्रथम परोक्ष व अभ्यासाने अपरोक्ष ब्रह्मज्ञान होते. ब्रह्माचे परोक्ष ज्ञान. कूटस्थाचे अनुसंधान न करताच शब्दाने ब्रह्माचे सामान्य ज्ञान होते. जसे शास्त्रामुळे म्हणजे शब्द, विष्णू, भगवान शंकर इत्यादी सगुण मूर्तीचे ज्ञान होते. या सामान्य ज्ञानासच येथे परोक्ष ज्ञान म्हटले आहे. श्री विष्णूच्या रूपाचे चतुर्भुज, शंखचक्र, गदाधारी इत्यादी वर्णन भक्तिशास्त्रामुळे कळते. प्रत्यक्ष दर्शन होत नाही. त्याप्रमाणे ब्रह्माचे प्रथम शब्दाने ज्ञान होते. अनुभव तात्काळ येत नाही. केवळ शास्त्रवेत्ता हा परोक्ष ज्ञानीच असतो. शास्त्रामुळे श्री विष्णूच्या चतुर्भुजादी रूपाचे जरी ज्ञान झाले तरी त्याचे साक्षात ज्ञान न झालेला परोक्ष ज्ञानीच असतो. म्हणून ध्यानाच्या वेळी त्याला डोळ्यांनी विष्णूचे प्रत्यक्ष दर्शन होत नाही. विष्णूच्या मूर्तीवरून होणारे त्याचे दर्शन व प्रत्यक्ष दर्शन यात फरक आहे. परोक्षत्व म्हणजे भ्रम नाही. केवळ परोक्षत्वाच्या दोषामुळे ब्रह्मज्ञानाला भ्रमज्ञान म्हणता येत नाही. येथे तर प्रमाण असलेल्या शास्त्रातूनच विष्णू इत्यादी सत्यमूर्तीचे ज्ञान करून दिले आहे. शास्त्र नेहमीच यथार्थ ज्ञान देते. ते ज्ञान परोक्ष असले तरी भ्रम नसते. शास्त्रातून होणारे ज्ञान भ्रम असू शकत नाही. पदार्थ ज्ञानाविषयी भ्रम होऊ शकतो, शास्त्राने होणाऱ्या ज्ञानाविषयी नव्हे. म्हणून मूर्तीचे ज्ञान सत्य आहे. शास्त्राने होणाऱ्या ब्रह्मज्ञानाचे परोक्षत्व. शास्त्रामधून जरी सच्चिदानंद ब्रह्माचे शब्दाने ज्ञान झाले तरी प्रत्येक कूटस्थाचे अनुसंधान न साधणाऱ्याला प्रत्यक्ष ब्रह्मानुभव येत नाही. शब्दाने ब्रह्माचे हे आहे असे परोक्ष ज्ञान होते. कूटस्थच ब्रह्म आहे असा अनुभव यावा लागतो. त्यासाठी अखंड अनुसंधान ठेवता येणे आवश्यक आहे. या अनुभवाला साक्षात्कार असे म्हणतात. परोक्ष ज्ञान तत्वज्ञानाचे साधन आहे.
ते ज्ञान परोक्ष असले तरी शास्त्रावरूनच ब्रह्माच्या सच्चिदानंदत्वाचा निश्चय करून देत असल्यामुळे ते तत्त्वज्ञानच आहे, भ्रम नाही. जसे सगुण साकार मूर्तीचे रूप शास्त्रामुळे कळते, तसे निर्गुण निराकाराचे स्वरूपही शास्त्रावरूनच कळते. दोन्हीकडे शास्त्रावरील अढळ श्रद्धा आवश्यक आहे. खरे तर परोक्ष ज्ञानाने अपरोक्ष ज्ञान व्हावे. जरी श्रुतींमध्ये महावाक्यांनी अंतर्यामी ब्रह्माचे वर्णन केले आहे, तरी यथाशास्त्र विचार करणारे दुर्मिळ असल्याने ब्रह्म दुर्बोध झाले आहे. तसे पाहिले तर चारही महावाक्ये उपनिषदातील असून कोणालाही ती वाचता येतात, म्हणजे त्यांचे परोक्ष ज्ञान होते. आत्मा ब्रह्मच आहे हे लक्षात येते, परंतु त्याचा अनुभव केवळ परोक्ष ज्ञानाने येणे जवळपास अशक्य आहे. म्हणून आत्मतत्व दुर्ज्ञेय आहे, तत्वतः अनुभव येणे शक्य आहे असे म्हटले तरी प्रत्यक्षात तो येत नाही. या अवघडपणाचे कारण. देहादी अनात्म पदार्थ आत्मा आहेत हा भ्रम बलवान असेपर्यंत सामान्य माणूस मंदबुद्धीमुळे मी ब्रह्म आहे असा अनुभव बळजबरीने घेऊ शकत नाही. वस्तुसिद्धीर विचारेण न किंचित कर्म कोटिभिः. विवेक चूडामणी. ब्रह्मानुभव केवळ यथाशास्त्र विचारानेच येतो, कितीही कर्मे केली तरी येत नाही. विचारासाठी सूक्ष्मगामी, तरल व सात्विक बुद्धी आवश्यक असून श्रद्धा हा तिचा स्थायी भाव असावा. विचार करणारा साधन चतुष्ट संपन्न असावा. श्रद्धापूर्वक शास्त्राभ्यासाने परोक्ष ज्ञान होते. ज्या अर्थी प्रत्यक्ष द्वैत बुद्धीने शब्दाने होणाऱ्या अद्वैत बुद्धीचा नाश होत नाही, त्या अर्थी श्रद्धावंत असलेल्या शास्त्र जाणणाऱ्याला ब्रह्म सहज समजेल. अनंत जन्माच्या संस्कारांमुळे माणसाला द्वैताचा सतत अनुभव असतो, पण तो परोक्ष आत्मानुभवाला विरोध करत नाही. द्वैताचा अपरोध म्हणजे प्रत्यक्ष आणि सतत अनुभव असतो व अद्वैताचे फक्त श्रवणकाळी व परोक्ष ज्ञान असते. तू दहावा आहेस या आप्तवाक्याने दहाव्याचे परोक्ष ज्ञान झाले. प्रत्यक्ष मोजून पाहिल्यावर त्याचे अपरोक्ष ज्ञान झाले. श्रद्धेने शास्त्राभ्यास करणाऱ्याला द्वैताचा अनुभव घेत असतानाच परोक्ष ज्ञान शक्य आहे. भ्रमरूप द्वैताचा अनुभव परोक्ष अद्वैताच्या विरुद्ध नाही. प्रत्यक्षात हा पाषाण आहे हे कळत असले तरी तो देव आहे ही भावना नष्ट होत नाही. विष्णूची मूर्ती वा चित्राला विष्णुत्वाची भावना नाकारण्याचे कारण काय? स्वामी विवेकानंदांच्या चरित्रात याविषयी उद्बोधक प्रसंग आहे. एका संस्थानिकासमोर त्याच्याच राजवाड्यात मूर्तीपूजेविषयी उलटसुलट संवाद चालू होता.
त्या संस्थानिकाचे मोठे तैलचित्र समोरच भिंतीवर लावले होते. अचानक एका दरबारी व्यक्तीला स्वामींनी त्या तैलचित्रावर थुंकण्यास सांगितले. मोठी खळबळ उडाली. वास्तविक तैलचित्रात प्रत्यक्ष संस्थानिक नसून हे त्याचे प्रतीक असताना त्यावर थुंकण्यास कोणाची हरकत होती? पण प्रतीकाचेही व्यक्ती एवढेच महत्त्व असते. त्याप्रमाणे विष्णू व त्याची शालिग्राम मूर्ती, चित्रे इत्यादी प्रतीकाचे महत्त्व सारखेच आहे. श्रद्धा नसलेल्यांच्या मताकडे दुर्लक्ष करावे. कर्म, उपासना, ज्ञानादी सर्व वैदिक विधी श्रद्धावंतांसाठीच आहेत. म्हणून श्रद्धा नसणाऱ्यांच्या त्यावरील अविश्वासाला महत्त्व देऊ नये. खुद्द वेदांमध्येच अदेवयुहु, अन्यव्रत, पणी इत्यादी शब्दांनी श्रद्धा नसलेल्यांचे वर्णन आहे. आजही अश्रद्धा आहेत व पुढेही असतील. ईश्वरी लीलेचाच तो एक भाग आहे. त्यांना श्रद्धावंत करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा जे श्रद्धावंत आहेत त्यांच्या श्रद्धेला विकृत वळण लागू नये व संतांनी आखून दिलेल्या मार्गावरून त्यांनी चालावे ह्यासाठी प्रयत्न करावे. म्हणून आप्तवचन एकदाच ऐकल्याबरोबर परोक्ष ज्ञान होते, कारण ही विष्णूची मूर्ती आहे या सांगण्याला चिकित्सेची गरज नाही. देवघरामध्ये असलेला शाळीग्राम, प्रतिमा इत्यादी विष्णूच्या मूर्ती आहेत असे वडीलधाऱ्यांनी सांगितल्यावर त्यांचे सांगणे मुले चिकित्सा न करता श्रद्धेमुळे स्वीकारतात. चिकित्सा उपासना विधीची होते, मूर्तीची नाही. ज्यांनी उपासना करायची ती कशी करावी यासंबंधी एकमत होत नसल्याने कर्म व उपासना यांच्यासंबंधी चिकित्सा करावी लागते. कर्म व उपासनेच्या कित्येक परंपरा म्हणजे शाखा असल्याने सामान्यांना त्यांच्यासंबंधी ठाम निर्णय कसा करता येईल? उपासनेचे दैवत व परंपरा यांच्यानुसार अनेक भेद आहेत. त्यातील आपण काय स्वीकारावे, आपल्यासाठी कोणती उपासना योग्य आहे याविषयी सामान्यांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.